प्रश्न क्रमांक 2.
प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या संपूर्ण न्यू ऑरेंजसिटी अर्बन क्रेडीट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या या अध्यक्षांनी गैरव्यवहार केल्याच्या संदर्भामध्ये हा प्रश्न आहे आणि या संदर्भामध्ये आता शासनानं जे उत्तर दिलंय याच्यामध्ये कलम 88च्या अंतर्गत कारवाई सुरू आहे असं सांगितलेलं आहे. 21/4/2023 या आदेशान्वये कलम 88ची चौकशी सुरू झालेली आहे. अध्यक्ष महोदय, की अशा पद्धतीचा ज्या वेळेला गैरव्यवहार होतो त्यावेळेला या संदर्भामध्ये लवकरात लवकर जबाबदारी निश्चित होणं आणि अशा प्रकरणामधली वसुली करून ठेवीदारांना न्याय मिळवून देणं अपेक्षित असतं. जर इतका दीर्घकाळ अशी चौकशी चालणार असेल तर अध्यक्ष महोदय न्याय कसा मिळणार? आणि म्हणून प्रश्न असा आहे की किती कालावधीमध्ये सदर चौकशी पूर्ण होईल आणि संबंधित ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळण्याच्यासाठीची या ठिकाणी कारवाई सुरू होईल.
अध्यक्ष महोदय, माननीय सदस्य प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित केलेला प्रश्न हा खरा आहे की नागपूर येथील न्यू ऑरेंजसिटी अर्बन क्रेडीट cooperative society या ठिकाणी काही चुकीच्या गोष्टी घडल्याच्या ह्या शासनाच्या निदर्शनात आलेल्या आहे. याच्याकरिता या गैरव्यवहाराच्या चौकशीकरता त्या ठिकाणी विशेष लेखा परीक्षक 2 यांची नियुक्ती देखील करण्यात आलेली आहे आणि त्यांनी उपस्थित केल्याप्रमाणे खरोखर या चौकशीला त्या ठिकाणी वेळ झालेला आहे. परंतु आज या ठिकाणी सभागृहात सांगतो की याची चौकशी तात्काळ करून 1 ते 1.5 महिन्याच्या अंदर चौकशी अहवाल आपल्याकडे ठेवण्यात येईल.